नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवनवीन अपडेटसाठी चॅनलवरती आत्ताच सबस्क्राईब करा. आज आपल्यासाठी एक खास बातमी घेऊन आलो आहोत. Surya Chul Yojana, जी तुमचं घर चालवणाऱ्या लाडक्या बहिणींना आनंद देईल. इंडियन ऑइलच्या अंतर्गत आता मोफत solar cooking system, indoor solar cooking system मिळण्याची संधी उपलब्ध आहे. चला, या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. Surya Chul Cojana सूर्यचूल म्हणजे काय? सूर्यचूल ही एक आधुनिक सोलार कुकिंग सिस्टीम आहे, जी उन्हाच्या रेसनी (सन रेज) वापरून काम करते. यामुळे इलेक्ट्रिसिटी किंवा गॅसची गरज लागत नाही. यामध्ये solar PV panel, solar PV panel आणि इंडोर युनिट मिळते. सोलार पॅनल घराच्या छतावर लावलं जातं, तर किचनमध्ये कुकटॉप बसवला जातो. सोलार कुकिंगचे फायदे. Surya Chul Yojana. इको-फ्रेंडली: ही सिस्टीम पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. गॅसची बचत: इलेक्ट्रिसिटी किंवा एलपीजी गॅसची गरज भासत नाही. मोफत मिळण्याची संधी: इंडियन ऑइलच्या योजनेमुळे अत्यल्प खर्चात फक्त 2 ते 3 हजार रुपये मिळू शकते. वेगवेगळ्या प्रकारच्या सूर्यचुली. सिंगल बर्नर सोलार कुकटॉप, छोटी कुटुंबांसाठी योग्य. डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप, एकाच वेळी सोलार आणि इलेक्ट्रिसिटीवर काम करू शकतो. डबल बर्नर सोलार कुकटॉप, मोठ्या कुटुंबांसाठी योग्य. काय बनवता येईल सूर्यचुलीवर? तुम्ही या सोलार कुकिंग सिस्टीमवर रोजचं स्वयंपाक करू शकता. बिर्याणी, चपाती, भाजी, डोसा, दाल आणि इतर प्रकारचं जेवण तयार करता येईल. अर्ज कसा कराल? प्रथम प्री बुकिंग फॉर्म भरा. तुमचं नाव, ईमेल आयडी, मोबाईल नंबर टाका. राज्य स्टेट आणि जिल्हा डिस्ट्रिक्ट निवडा. तुमच्या घरातील कुटुंबियांची संख्या भरा. सोलार पॅनलसाठी जागा उपलब्ध आहे का ते नक्की करा. फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर कंपनीशी संपर्क साधला जाईल. कोणत्या कंपन्या देतात ही system? Solar cooking system Indian ऑइलच्या 7 अधिकृत कंपन्यांकडून दिली जाते. त्या कंपन्या म्हणजे Pegas power infra LLB, Isha solar solutions, pride Uttam metal appliances, HFM solar power private limited, Redrain energy private limited, JPM industries limited. फ्रॉडपासून सावधान. योजनेसाठी अर्ज करताना कोणत्याही फ्रॉड स्कीमला बळी पडू नका. अर्ज करण्याआधी सर्व माहिती व्यवस्थित तपासा. कशासाठी थांबायचं आहे? लगेच अर्ज करा आणि तुमच्या कुटुंबासाठी स्वच्छ, सोपी आणि पर्यावरणपूरक सोलार कुकिंग सिस्टीम मिळवा. ही योजना मर्यादित कालावधीसाठी आहे. व्हिडिओ शेअर करा आणि माहिती पसरवा. तुमच्या लाडक्या बहिणींसोबत आणि कुटुंबासोबत ही माहिती शेअर करा. सूर्यचूलची संधी मिळवण्यासाठी अर्ज करण्याचं विसरू नका. तुमचं मत कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली, तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.